राम राम, नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतीचं ज्ञान आपण नव्या तंत्रज्ञानासोबत देत असतो. आपण बघू शकता की ही विंकलर इरिगेशन सिस्टीम आपण काल हा व्हिडिओ टाकला होता, याची नेमकी फिटिंग आपण कशी करायची ते आपण काल बघितलं. आज आपण या विंकलरचे जे नोझल आहेत हे आपल्याला फिरताना पण दिसत आहेत आणि जवळपास हे एक एकर पूर्ण एका दिवसामध्ये पूर्णतः भिज भिजवण्यात आलेले आहे. आणि विंकलरचा आपला उपयोग हे आपण शेतीसाठी कसा करू शकतो याच्याबद्दल आज आपण माहिती. आपण नॉर्मली जर स्प्रिंकलरचा यूज जर करतो म्हणलं तर कांद्याची पात ही पूर्णतः मोडल्या जाते. आपण कोथिंबीर ज्यावेळेस घेतो तर कोथिंबीरीच्या झाडावर आपल्या नॉर्मली स्प्रिंकलरचं पाणी हे त्याच्या पानावर उडून कोथिंबीर खराब होऊ शकते. पण विंकलरचं जर आपण बघितलं तर याचं एकदम पावसावाने पाणी पडते, त्याच्यामुळं आपल्याला त्या पिकाचं कोणतंही नुकसान होत नाही. शेतकरी मित्रांनो, विंकलर सिस्टीममुळे आपण पाण्याची जवळपास पन्नास ते साठ टक्के आपल्या पाण्याची बचत होते. त्याच्यानंतर याचं पाणी जे पडते ते पावसासारखं पडते, त्याच्यामुळे ते तुमच्या जे काही आपण पीक शेतामध्ये घेतो त्या पिकावर, मग तुमची कोथिंबीर असो किंवा अदर कोणत्याही भाजीपाल्याचे पिकं असो, त्याच्यावरली पूर्ण धूळ साफ करते आणि वापरण्यासाठी एकदम सोपं सुटसुटीत आहे. याचे जे आपण पार्ट बघितले होते काल, तर पूर्ण पार्ट प्लास्टिकमध्ये असल्यामुळे याचे गंजण्याचा वगैरे काही प्रमाण फार म्हणजे काही विषयच येत नाही. गंजण्याचा श्रम कमी लागतो आणि वेळही वाचतो. शेतकरी मित्रांनो, काल कमेंट बॉक्समध्ये आणि व्हॉट्सअपला बरेच शेतकऱ्याचे मेसेज आले की आपलं विंकलर सिस्टीम हे नेमकं किती अंतरावर काम करते. तर हे जवळपास दोन्ही बाजूनी म्हणजे विंकलरच्या या साईडला जवळपास पंधरा ते वीस फूट आणि त्या साईडला पंधरा ते वीस फूट एवढं त्याचं काम आहे. सिस्टीम तुम्हाला ही मागची दिसायली तर याच्यात तुम्ही बघू शकता की काही दाखवते, काही छड्यावर दोन छड्यावर लावलेले, काही जागी एक छड्यावर लावलेले. याच्यामध्ये अजून तुम्हाला दुसरं ऑप्शन एक मिळतंय की तुम्ही दोन आणि एक छड्यावर लावूनसुद्धा याच्यामध्ये दोन रायझर पाईपचे दोन भाग आहेत, दीड दीड फुटाचे दोन भाग येतात. याच्यामध्ये एक तुम्ही मागच्या साईडला बघू शकता तिथं की एक सिंगलमध्ये दीड फुटाचा भाग लावलेला आहे. त्या भागामध्ये तसं सिंगलमध्ये सुद्धा लावू शकतो. आपल्या पिकाच्या अंतरानुसार, आपल्या पिकाच्या पाण्याच्या मागणीनुसार आपण त्याचा त्याचा यूज करू शकतो. मित्रांनो, आपण बघू शकता, आपण तुम्हाला दाखवण्यासाठी आपण काय केलेलं आहे की दोन नोझल स्प्रिंकलरचे आपण तिथं लावलेले आहेत. जे आपलं नॉर्मल स्प्रिंकलर आपण शेतामध्ये जे यूज करतो हरभरा, सोयाबीन किंवा इतर पिकासाठी, तर ते आपण स्प्रिंकलर लावल्याच्या नंतर या स्प्रिंकलरचे हे जे थेंब आहेत, तर तुम्हाला हे लक्षात येत असेल, हे थेंब जे आहेत ते भरपूर मोठे आहेत. आपण या स्प्रिंकलरचा उपयोग आपल्या कांदा, कोथिंबीर, गोबी किंवा इतर भाजीपाला पिकासाठी आपण याचा उपयोग व्यव करू शकत नाहीत. आणि आज म्हणजे आपले जे पिकं आहेत हे व्यवस्थितपणे त्याची वाढ आणि त्याचे उत्पन्न जास्तीत जास्त व्हावं यासाठी आपण विंकलरचा उपयोग आपल्या शेतीमध्ये किंवा त्या पिकासाठी आपण करू शकतो. भाऊ, हे काल आपण विंकलरचे नोजल लावले आपल्या शेतामध्ये, तर पूर्ण हे एक एकर तुम्ही भिजून घेतलं, याच्यामध्ये तुम्हाला कसं वाटलं विंकलर?
विंकलर एकदम वापरायला सोपं आहे आणि गंजण्याचा कुठलाही हे नाही, कमी खर्चामध्ये एकदम चांगलं आहे.
आणि भिजवण्यासाठी शेतीबद्दल काय वाटते तुम्हाला शेती?
माळव्यासाठी एकदम अति चांगलं आहे. मोठ्या याच्या तुषारनं भिजल्या तर माळव्याचं नुकसान जास्त होतं. कोथिंबीर झालं, कांदा झालं,
आणि आपण जे हे कांदा लावलेला आहे या कांद्यासाठी जर शेतकऱ्याने केला तर त्याचा शंभर टक्के फायदा होईल असं म्हणणं आहे समजा तुमचं.
हा शंभर टक्के फायदा होईल.
बरं, ओके, धन्यवाद. जर तुमचे काही प्रश्न जर असतील तर कमेंटमध्ये आपण प्रश्न विचारू शकता. बाकी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी आम्ही आहोत. शेतकरी मित्रांनो, विंकलर हे असं यंत्र आहे जे आपल्याला कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळवून देतं. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.